यू आर वॉचिंग गोवा टी व्ही ट्वेंटी फोर त्यांची दादागिरी करा हे जावचे ना की त्यांचं आएक... एक प्रत्येक फावटी एक त्यांचा मनीस येतात खोत म्हणून कोणतरी आणि तो येऊन आपल्या तर्फे हे करता आणि दुसरं आणि एक बाई सांग तू उल किती झाले एकंदर आता विषय आता इतले मेन पावल्या की कोणाची कंप्लेंट घातले ते गोवामाल आमचेच भुरगे असतात ते जे चलयतात थोडे जे लोकलच भुरगे असतात आमचे पेडणेकर असा त्यांच्याकडे बेस्ट असतात आणि गोवा महिल्साक ॲप बेज केन्ना विरोध ना, ना। आमच्या टॅक्सीकार भावांचा जी गोरमेंटान ॲप सिस्टम केला ॲप ॲपबेजीचे त्यांच्यानी चोवपचे त्यांच्यानी जो मावीन काल उलयला की आम्ही तेका रेट वाढवून बी आमी आम्ही त्याच्याकडे रेट वाढवून मागना त्यांनी ॲपबेज जी चलयता तो तो त्यांनी फुकट सुद्धा पावयले पावले टॅक्सीकारांनी आमकां काय फरक पडना त्यांनी लोकांना सर्वीस दिवपाची पण ते ॲपचं जे हे असं त्याचे जे कंडिशन असते ते ॲप तरी ऑफिसांसून चलता आणि त्या ड्रायवर फोन येतात आणि कस्टमर ते कॉल करता आणि ड्रायवर ते पिकअप करता त्या पद्धतीन तो ॲप चलावचं इतलेच आमचे मागणे असं आणि ते काल थंयसर आम्ही जेव्हा गोवा जे अगेन्स्ट उलयता म्हणजे हेच आम्ही प्रत्येक फावटी सांगता की गोवामाईसाक जो काउंटर घातला आणि बाकीच्या टॅक्सीकारांचे जो अन्याय जाता तो त्यांच्यानी बंद करतो हे परत ते जाप उचारप गोवा मे आमदारा गेले आणि ते जे इल्ले पळय त्यांना किती तेंचे मायंड वॉश करून तेंका धाडलेले काय ते एम एल एचेर अटॅक करपाक गेले हे त्यांचा हेतू काय ते हे कळना की ते नेटान नेटान विचार झाले हे तुम्ही आमकां गाडयो हो काढून दिल्यात आणि आनी, आणि आनी कितें किते ते व्हडले ते विचार जाले म्हणजे तेंचेर खंय तरी अन्याय जाता ते जाप ॲग्रेसिव्ह प्रमाण जो तो एम एल एकडे तेंचो अशें थोडक्यात तरी दिसता पण त्या वेळात त्यांच्या आमचे भगे थंसर पवले आणि ते जे भुरगे शॅक्शिकार गेले काल थं एमएलएकडे गेले जो ओपनिंगचा जो ब्रिजचा जो प्रोग्राम असलो तो एक बरे तर जाचं आणि कसं जाऊ आणि कसे करो हेचे चर्चा करतात एम एल ए कडे गेले मेन सांगायचं आमचे भुरग्यांची जसे एफ आय आर आणि सी आर रजिस्टर झाल्या पण सेम जे आम्ही ऍप्लिकेशन दिलेले आहे पण त्याच्यावर सेम जाऊपचे त्यांच्यावर एफ आय आर रजिस्टर जाऊपचे हीच आमची मेन मागणी आहे की वन सायडेड खंच जाऊ जाय ना किती आता आता स्थानिक आमदार त्या सांगलं की आपण तुमच्या वडा असतो स्थानिक आमदाराक तुम तुम्ही कळायला जाता हे आमदाराकडे आम्ही गेलेले पण असं खरी बिझी आहात पण स्थानिक आमदार हा तो आमच्या वडा सदीत आहात त्यांनी आम्हाला पहिलेपासून सांगलेले आहात आपण तुमच्या वडा किती झाले तरी खूप येऊ रेडी आहात रस्त्यात झाला रस्त्यावर म्हणून पण तो वर्षाचा सपोर्टात ना ते ते सांगा गेले ते सांग आम्हाला खबर ना आमचे जर पाच सगळे आहात थं त्यां त्यांचे शंभर भरगे येतात थं ते स्टार्ट करतात किलेसात आणि एफ आय आर आमच्याच भगतरीनजस्टीस हा सो जस्टीस जो जर जा दोन्ही सैडीन एफ आय आर जे आम्ही दिल्या पण आम्ही सीडी दिल्या आता परत आता पेनड्राईव्ह हाडून सांगला ते आम्ही दिता आमची आम्ही किती फॉर्मॅलिटी करता एफ आय आर रजिस्टर जे बोच साईड दोन साईडी ज्या त्यांच्यांनी स्टार्ट केलेले ख तरी आमच्या भरग्यांनी मातो एग्रेसिव्ह झाले त्यांना एकमेकांुकलं दुखली जलीत ती त्याबद्दल आम्ही काय म्हणना पण जा स्टार्ट त्यांच्यांनी केलेले स्टार्ट आमच्या भरग्याचे हात त्यांच्यानी स्टार्टींग घातला त्याची व्हिडिओ फुटेजी हा दिलेले आहात आय पी आय कडे सो त्यांच्या त्याचे इन्क्वयरी करून त्यांच्यावर एफ आय आर करी आमच्या भग्यांचे झालेले आमचं मेन मागणं आह ना होय खाय ख लॉ ॲन्ड ऑर्डर सदीच आम्ही क्रिएट करतात क्रिएट करता गोवा माल्स आणि येतात आमच्या भग्यांचे एव्हरीटाम आणि आम्ही दोनदा कंप्लेन दिलेली आहे माणसाच्या अगेन्स्ट मोपा पोलीस स्टेशनार so, हो सो हे मागता मोपा पोलीस स्टेशन जी दिलेली आहे कंप्लेन पण त्याचे जर ती एक्शन झालेली त्यांना त्यांच्या अगेन्स्ट हो कालचं किंवा जवळपास नसलो किया आम्ही तीन महिने झाले ऑलरेडी त्यांचे काहीच एक्शन ना आणि त्यांना हो चान्स मेळो की बाबा खैतरी आपले ॲक्शन जायना म्हणून हो कालचा अटॅक केलेलो हो म्हटी भरगे अग्रेसिव जाऊन खरी मग हे केलं रे पण मेन त्यांच्या स्टार्ट केले इथलंच सांगायचे आह रजिस्टर झाली जर दोन्ही सडीन जे एके जाऊन जाचे ना वन ना कायच करुक सांगता जर तुमक्या बरे भाषे किती करवा माणसात जे दुसरी सिडिन एफ आय आर जी आमच्या भरग्याच्या अगेन्स्ट बेश्टेच एफ आय आर जायत आह फाटल्या एका कोण खे जा आणि सगळ्या आमच्याच सी वर एस भरग्यांचे येतात किंवा आम्ही सगळ्यात बऱ्याक नसता आणि हे पाय ओढपासून एफ आय आर हे ते करून दामून दोन सोद्यात हे जाऊचे ना आम्ही फुडे आम्ही जागे आ जा सांगता